नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला आपल्या बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कमेंट्स आल्या की ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये कांदा बाजार भाव काय राहू शकतात, ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये आपल्याला कांदा बाजार भावात आणखी तेजी पाहायला मिळणार की कांदा बाजार भाव ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये घसरण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे सध्या आता माग मित्रांनो जे कांद्यावरील जे किमान निर्यात मूल्य होतं पाचशे पन्नास डॉलर ते पण हटलं आहे आणि जे कांदा निर्यात शुल्क होतं चाळीस पर्सेंट ते आता चाळीस पर्सेंटहून वीस पर्सेंटवर आलेलं आहे. म्हणजेच आता कांदा निर्यात ही आता मित्रांनो मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळेच मित्रांनो आता येणाऱ्या काही काळात आपल्याला आता कांदा बाजारभावात तेजीच ही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण जर आता मागील ऑगस्टमध्ये पाहिलं, आता आपण सप्टेंबरमध्ये पाहत आहोत. या महिन्यात मित्रांनो कांदा जे आहे ही पण मित्रांनो मोठ्या प्रमाणात होत नव्हती. त्यासोबतच कर्नाटकचा आणि आंध्र प्रदेशचा कांदा ऑगस्टच्या तुलनेत मित्रांनो सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात निघत आहे. आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या कांद्याने मित्रांनो जो दक्षिण भारतातील बाजार समिती आहे ज्यामध्ये बेंगलोर आहे, हैदराबाद आहे, त्यासोबतच चेन्नई आहे, या बाजार समित्यांमध्ये मित्रांनो बाजारभाव स्थिर ठेवले. त्या बाजार समित्यांमध्ये मागच्या काही दिवसांपासून बाजारभाव हे वाढले नाही आहेत, कारण तेथे मित्रांनो नवीन कांद्याची आवक ही मोठ्या प्रमाणात दाखल होत आहे. परंतु महाराष्ट्रात मागच्या काही दिवसापासून सरकारने हा कांदा निर्यात शुल्क आणि किमान निर्यात मूल्य कमी करण्याच्या पूर्वी मित्रांनो महाराष्ट्रात कांदा बाजारभाव वाढत होते. त्याला मित्रांनो कारण कोणते, तर मित्रांनो महाराष्ट्रात नवीन कांदा हा कुठलाच प्रकारचा येत नव्हता आणि जो शेतकऱ्यांकडेच उन्हाळ कांदा आहे त्याच उन्हाळ कांद्याची शेतकरी ही विक्री करत होते. मात्र मित्रांनो आता सर्व वातावरण हे बदललं आहे. कांद्यावरील जे निर्यात किमान निर्यात मूल्य आहे हे आहे, त्यासोबतच जे कांदा निर्यात शुल्क आहे याच्यामध्ये जे आहे ते सरकारने घट ही वीस पर्सेंट एवढी केली आहे. त्यामुळेच आता आपल्याला येणाऱ्या काळात कांदा निर्यातीत वाढ पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच पूर्वी जो भाव जो फक्त बांगलादेशला कांदा जात होता तो आता इतरत्र देशात जाताना आपल्याला दिसणार आहे. यामुळेच मित्रांनो आता येणाऱ्या काही दिवसात कांदा बाजारभावात आपल्याला चांगले दिवस हे पाहायला मिळू शकतात. मित्रांनो आता सप्टेंबरपेक्षा नक्कीच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये कांदा बाजारभाव हे आपल्याला चांगल्या स्थितीत गेलेले मित्रांनो दिसून येऊ शकते. सध्या मित्रांनो जर आपण आजचं बघितलं, आज जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करत आहे तर पुण्याचे बाजारभाव आलेले आहेत. पुण्याला मित्रांनो एक दोन लॉटला सुमारे पाच हजार पाचशे रुपयापर्यंत दर हे मिळत आहेत.
काल मित्रांनो बऱ्याचशा बाजार समितीमध्ये महाराष्ट्रातच पाच हजार रुपयापर्यंत बाजारभाव गेले होते. म्हणून आपल्याला आजच कांदा बाजारभावात तेजी, चांगल्या प्रकारची तेजी मिळण्याची शक्यता आहे. फक्त एका गोष्टीचं शेतकऱ्यांना लक्ष ठेवायचं आहे, ते म्हणजे कांद्याची आवक ही नियंत्रित ठेवणं. मित्रांनो आता याच्या पुढे कांदा बाजारभाव घटतील असा मित्रांनो आता जो विषयच आहे हाच मित्रांनो आता डोक्यातून काढून टाका. यानंतर जेवढ्या चांगल्या प्रकारे शेतकरी कांदा विकतील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात इथून मित्रांनो कांदा बाजारभाव वाढतील हे नक्की. आणि मित्रांनो येणाऱ्या काही दिवसात कांदा बाजार भावाने सहा हजाराचाही टप्पा ओलांडला तरीही मित्रांनो जास्त नवल व्हायला नको. फक्त आता मित्रांनो दिवाळी झाल्यानंतर महाराष्ट्राच्या निवडणुका आहेत आणि महाराष्ट्राच्या निवडणुका नेमक्या किती तारखेपर्यंत लागतात, किती तारखेपर्यंत होतात आणि त्यानंतर मित्रांनो काय परिस्थिती याच्यावर सर्व जे आहे ते आता कांद्याचं भाग्य असणार आहे. कारण मित्रांनो निवडणुका होईपर्यंत सरकार कुठल्याच प्रकारचा आळा हा कांदा बाजार भावावर घालणार नाहीये. परंतु एक वेळ जर मित्रांनो निवडणुका झाला तर नंतर सरकार पुन्हा कांदा दर नियंत्रणात करण्याचा प्रयत्न हा करणार आहे. म्हणून मित्रांनो जर ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत जर निवडणुका होऊन गेल्या, निकाल लागला तर मित्रांनो डिसेंबर जानेवारी महिन्यात आपल्याला थोडीशी कांदा बाजार भावात पडझड ही पाहायला मिळू शकते. परंतु मित्रांनो ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत निवडणुका होण्याची शक्यता ही नाही आहे. म्हणून ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे दोन महिने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत सेफ आहेत आणि या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात आपल्याला कांदा बाजार भावात मित्रांनो एक भक्कम तेजी मी मित्रांनो पाहायला मिळू शकते. तर याविषयी तुमचं मत काय हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो आपल्यासोबत काही हिंदी बांधव आहेत, त्यांच्यासाठी आपण थोडं हिंदीमध्ये सांगूया. तो नमस्कार किसान भाइयों, तो बहुत से ऐसे किसान भाई हैं जिनके हमें कमेंट्स आए थे कि अक्टूबर और नवंबर में प्याज भाव क्या रहेंगे. तो देखिए मित्रों, आपको मालूम है सरकार ने जो किमान निर्यात मूल्य था पाँच सौ पचास डॉलर वो पूरी तरीके से हटा दिया. उसके साथ ही जो निर्यात शुल्क था चालीस परसेंट उसको भी अब चालीस से बीस परसेंट तक सरकार ने कम किया है. तो अब इसका जो असर है वो सीधे डायरेक्ट प्याज भाव पर हमें देखने को मिलेगा. और हमें कल ये देखने को मिला, कल बाजार भाव में सभी आ, सभी जगह हमें अच्छी तेजी ये देखने को मिली. महाराष्ट्र में प्याज भाव पाँच हजार रुपये तक और कहीं महाराष्ट्र के बाहर कहीं कहीं मित्रों पाँच हजार पाँच सौ रुपये तक हमें प्याज बाजार भाव देखने को मिले. आज जब मैं ये वीडियो शूट कर रहा हूँ तो आज पुणे को जो प्याज बाजार भाव है वो पाँच हजार पाँच सौ रुपये तक गए हैं। तो इसका असर मित्रों जो प्याज बाजार भाव है उस पर पड़ेगा। और आने वाले कुछ दिनों में महाराष्ट्र के चुनाव है, अक्टूबर नवंबर में महाराष्ट्र के चुनाव हो सकते हैं। तो जब तक ये चुनाव हो जाते नहीं तब तक अस अब सरकार जो प्याज के बाजार भाव इसमें किसी तरीके से हस्तक्षेप ये करने वाली नहीं है, क्योंकि सरकार को मालूम है कि अगर महाराष्ट्र का जो प्याज उत्पादक किसान है वो अगर नाराज हो गया तो उसका झटका हमें इलेक्शन में देखने को मिल सकता है। इसी वजह से सरकार ने जो प्याज पर का किमान निर्यात मूल्य था उसे हटाया, निर्यात शुल्क को कम किया, ये चुनाव के कारण है। इसलिए जब तक चुनाव हो जाते नहीं और अक्टूबर नवंबर तक तो चुनाव होंगे ही नहीं, तो इस दो महीने में हमें प्याज बाजार भाव में एक अच्छी तेजी मिलने का अनुमान है। और जो प्याज बाजार भाव है वो अब पाँच हजार रुपये तक तो आ गए हैं, कुछ कुछ ठिकानों पर पाँच हजार रुपये से ऊपर जो है वो प्याज बाजार भाव निकल चुके हैं। अब अब मित्रों प्याज बाजार भाव अगर छः हजार रुपये का भी जो है वो आंकड़ा है वो पार कर लेते हैं तो इसमें भी कोई बड़ी बात नहीं है। इसलिए मित्रों अब ध्यान यही रखना है कि आने वाले दो महीने मतलब अक्टूबर और नवंबर ये दोनों महीने किसानों के हैं, इसमें ना कोई सरकार हस्तक्षेप करेगी। और मित्रों आंध्र प्रदेश और कर्नाटक का माल बस वो दक्षिण भारत के लिए ही सीमित है, वो उत्तर भारत में और महाराष्ट्र में आने की संभावना कम है, इसलिए उसका भी असर कुछ नहीं है। नाफेड के प्याज का भी कोई असर पड़ने वाला नहीं है। इसलिए अक्टूबर और नवंबर ये दो महीने पूरी तरीके से प्याज उत्पादक किसानों के हैं और इन दो महीनों तो आपको अच्छे तरीके से प्याज बेचकर अच्छे अच्छे अच्छा प्याज बाजार भाव लेना है। तो आप मेरी जो है इस जानकारी से सहमत हो तो कमेंट में ज़रूर लिखिए। वीडियो अच्छी लगे तो वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए। धन्यवाद।